बातमी नाशिकमधून आहे. नाशिक नांदगावमध्ये भूखंड घोटाळा झालेला आहे आणि या येवल्याच्या या सगळ्या घोटाळ्यामध्ये प्रांताधिकारी, तीन तहसीलदारांसह तेवीस जणांवर गुन्हे दाखल झालेत. लाचलुचपत विभागाची ही कारवाई आहे. तेवीस आरोपींमध्ये अकरा सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. एक मोठा भूखंड घोटाळा नांदगावमध्ये समोर आलेला आहे. नाशिकमधला, नाशिक जिल्ह्यातल्या नांदगावमधला हा सगळा भूखंड घोटाळा, त्यात अकरा अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तेव्हा येवल्यातले प्रांताधिकारी असतील, तीन तहसीलदार असतील, हे सगळे बडे अधिकारी याच्यामध्ये समाविष्ट होते. त्या सगळ्यांनी मिळून हा सगळा घोटाळा केल्याचं समोर येत आहे. सागर वैद्य आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. सागर, हा घोटाळा नेमका काय आहे, कसा केला या सगळ्या अधिकाऱ्यांनी घोटाळा?
विलास, खरं तर बिल्डरांना किंवा काही जमीन चोरांना हाताशी घेऊन सरकारी अधिकारी कशा पद्धतीने सरकारी भूखंड लाटतात याचं एक उत्तम उदाहरण म्हणून या घटनेकडे बघता येईल.
हम्म
कारण तब्बल सरकारी किमतीनुसार साडेसात कोटी रुपये ज्या जागेची किंमत आहे असा सरकारी भूखंड नांदगावचे जे तत्कालीन निलंबित तहसीलदार आहे सुदाम महाजन यांनी काही अधिकाऱ्यांच्या मदतीनं काही खाजगी लोकांना विकलेला होता, ज्याच्यामध्ये पन्नास टक्के नजराण्यानुसार जवळजवळ तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये सरकार जमा होणं अपेक्षित होतं.
हम्म बर
परंतु या महाजन नावाच्या तहसीलदाराने सर्व इतर जे हाताखालचे तलाठी किंवा ग्राम सर्कल जे आहे ते हाताशी धरले आणि हा संपूर्ण जमिनीचा व्यवहार घडवून आणला, ज्याच्यामध्ये सरकारची जमीन गेली, सरकारला जे तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये नजराणा मिळणं अपेक्षित होतं तोही गेला.
हा हा
आणि विशेष म्हणजे याच्या चौकशा अनेक महिने चालल्यानंतर याच्यावर गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं, परंतु ज्या तहसीलदारांनी हा गुन्हा दाखल करायला हवा होता, ज्या प्रांतांनी याच्यावर कारवाई करणं अपेक्षित होतं, त्यांनीही या सगळ्यांना पाठीशी घातलं.
बर हम्म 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 हम्म
असं याच्यामध्ये सगळं उघड होतंय. त्याच्यामुळे जी चेन आहे जमीन लाटणाऱ्यांची, सरकारी अधिकाऱ्यांची, ती याच्यामध्ये पूर्णपणे उघड झाली. आणि लाचलुचपत विभागानं ही धडाकेबाज कारवाई केली आहे, ज्याच्यामध्ये तब्बल तेवीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले, ज्याच्यामध्ये अकरा सरकारी अधिकारी आणि कर्मचारी आहेत आणि बारा जण जे आहेत ते सर्वसामान्य नागरिक आहेत ज्यांनी ही सरकारी जमीन संगनमताने खरेदी विक्री केली आहे.
हा.